राम राम मंडळी, गुड मॉर्निंग, सुप्रभात. तर सर्वांचे सहर्ष स्वागत करतो Rupeshraje Balgude Vlogsच्या एक नवीन चॅनलच्या एक नवीन व्हिडिओ. तर खतरनाक पाऊस चालू झाला, रात्रभर पाऊस, कारण पावसाने एकदम खतरनाक पावसाने सुरुवात केली. तर म्हटलं आज व्यायाम करायचा व्हावं, तर कशाचं काय पावसाने सुरुवात केली. तर आपल्याला 75 दिवसाचं चॅलेंज घ्यायचं आहे मित्रांनो, 75 हार्ड चॅलेंज. ते पण चालू करायचं होतं, पण काय पावसाने सुरुवात केली. म्हटलं सोमवारपासून सुरुवात केली, पण सोमवार कधी उगवत नाही. म्हटलं उद्या करावं, तर उद्या पण उगवत नाही. तर आता पावसाने सुरुवात केली, बघूया. तर आता आपण होतो टेरेसवरती, टेरेसवरचा व्ह्यू बघू शकता आणि त्यात पाऊस इतका रात्रभर जॅम झाला, तर दाखवतोच. तर मित्रांनो, पाऊस एकदम खतरनाक चालू आहे झालाय, रात्रभर पाऊस चालू आहे, रात्रभर एकदम खतरनाक पाऊस चालू आहे. मस्तपैकी चहा पिऊ, चहा पित पित आपल्या पावसाचा आनंद घेऊ, कारण रात्रभर पाऊस पडतो. तर हे बघू शकता टेरेसवरचा किती पाणी साठले खतरनाक मध्ये, नुसता पाणी पाणी केलंय पावसाने. मित्रांनो, आता मस्तपैकी आपण आता जेवण करूया. सकाळचं एकदम आपलं जेवण असते, डायरेक्ट
काय जेवण केलं का कधी?
दुपारचं जेवण नसते, संध्याकाळचं नाही, एक टाईम आपण जेवतो फक्त सकाळी. सध्या आपलं पोट कमी करण्यासाठी, त्यामुळे एकच टाईम जेवायचं चाललंय. तर आपले मिनी ब्लॉग्स, डेली ब्लॉग्स, मोठे ब्लॉग्स सर्व अपलोड होतात डेलीच्या डेली, प्रयत्न चालू आहे. होया काय होत आहे.
कुठं टाकणार?
तर इथं साक्षी बसली या व्हिडिओ ती कशी लाजतीये बघा पोरगी.
आता गं बसणार रे.
तर आज साक्षी चाललेली आहे शाळेत. तर आज आहे साक्षीचा पहिला दिवस. तर आपण आता चाललो डबे द्यायला मित्रांनो.
पहिला दिवस.
तर साक्षी चाललेली शाळेत, तर आपण डबे द्यायला जाऊ मस्तपैकी. देव बाप्पा. तर आपण आता डबे घेतलेले. आता तुझ्या सेवतानो तर मित्रांनो, आपण आता चाललोय डबे आणायलाच, म्हणजे मार्केट यार्डला चाललोय. छानपैकी पाऊस पण येतोय पावसाचा, तर बघू शकता. आणि आता जाऊया आपण फटाके जाऊ आणायला. तर मित्रांनो, आपण आता चाललोय डबे आणायलाच, म्हणजे मार्केट यार्डला चाललोय. छानपैकी पाऊस पण येतोय पावसाचा, तर बघू शकता. आणि आता जाऊया आपण फटाके जाऊ आणायला. तर मित्रांनो, आपण आत्ताच घरी आलो मार्केटवरनी, गहू आणला. त्यानंतर पाऊस आता जोरात चालू झाला, तर आपल्याला पावसात रनिंग करायची. आता बघूया नियोजन काय आहे, क्लासवरती गेल्यावर कळेल. तर चला फटाफट भेटूया आता क्लासवर डायरेक्ट. तर मित्रांनो, आजचा वर्कआउट कंप्लीट झालेला आहे. बस.
सोड बाबा.
अरे असू दे ना, तेवढाच आमचा मम्मी जरा.
हो, तिने बघ तोडलं तिने.